नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकदम झणझणीत आणि टेस्टी मटन किमा रेसिपी. ही रेसिपी इतकी स्वादिष्ट आहे की एकदा घरी बनवाल तर पुन्हा पुन्हा खायची इच्छा होईल. तर सुरुवात करूया मॅरिनेशन पासून. तर मटन किमा 2 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यात घाला आलं लसूण पेस्ट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, लाल तिखट मसाला, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि हे करूयात मिक्स मिक्स मिक्स. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात घालूयात फ्राय केलेला कांदा, यामुळे ह्याला एक वेगळी चव येते. आता यामध्ये घालूयात बिर्याणी मसाला. व्यवस्थित मिक्स करून साधारण अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवूयात. फोडणीसाठी भांड्यात तेल गरम करून त्यात लवंग, तेजपत्ता आणि कांदा घालून व्यवस्थित फ्राय करायचा आहे. त्यानंतर यात घाला लसूण आणि पुन्हा थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा छान गुलाबी झाल्यानंतर यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं मटण आहे ते आपण ऍड करायचं आहे. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मटण किमा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि पुदिना. आता हे व्यवस्थित परतवून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये आपण घालूयात 1 वाटी पाणी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या, परतवून घ्या आणि किमा शिजेपर्यंत हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफवून झाल्यानंतर अशा प्रकारे तयार आहे गरमागरम मसालेदार मटन किमा. हा भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा पावासोबत खा, कोणत्याही प्रकारे एकदम धमालच लागतो. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Flavorful Life with Sonakshi.